Hi guys, welcome to my new blog. तर आत्ता आल्या संध्याकाळचे चार, तर मी आता ब्लॉग स्टार्ट करते आणि थंडी खूप वाढली आता सध्या, म्हणून स्वेटर वगैरे पूर्ण पॅक. आणि इकडे Rewa पण पॅक होती पूर्ण, पण तिला सध्या बरं नाही ना, पण तिने ओमेट वगैरे केली होती, तर ती जयू आहे तिला क्लीन करत होती. आणि बघा मी तिचा व्हिडिओ घेते तर किती व्यवस्थित रिॲक्शन देते ती. ती आता सहा महिन्याची होईल ती उद्या, म्हणजे बारा तारखेला ती सहा महिन्याची होईल, पण ती जास्त ॲक्टिव्ह आहे, म्हणजे सहा महिन्याच्या मानाला ती जास्त व्यवस्थित करते. इकडे आहे तर Eshu ताईचं टेबल लर्न करत होती. Eshu स्कूलमधून आली, तिने सायकल फिरवली बाहेर. त्रिशा आणि तिने दो दोघांनी खूप सारी मस्ती केली. मग मग ती होमवर्क करायला बसली. इकडे Rewaला पण स्वेटर दिसत होती दुसरं, आणि तिकडे इ Eshu आणि तिची मस्ती चालू होती. Eshu तिला काही सांगायला गेली का लगेच रडायची जोरदार. ऐ व्हिडिओ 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 व्हिडिओ,
नको गं Eshu, नको गं, तिला त्रास होतो Eshu.
हा बघ व्हिडिओ, बघ व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ, स्माईल
अशी डील कर
भाऊ स्माईल.
अशी अशी डील कर, अशी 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 डील कर.
आणि ती थोडी रडली का Eshu तिला बरोबर म्हणून घेते, कारण Eshuला पण जमतं. Eshuला लहान मुलं खूपच आवडतात आणि त्याच्यात तिची बहीण आहे लहान, म्हणून तो विषय असेल. बघा किती हसते ती Rewa. आणि थंडी खूप आहे ना इकडे, म्हणजे जास्त प्रमाणाच्या बाहेर थंडी ना, म्हणून ती Rewaला बरं वाटत नाही, तिला ती थंडी सहन होत नाही आहे मेन म्हणजे, म्हणून ती ओमेट वगैरे करते. तर आता थोडंसं आज बरं वाटते. काल ती जास्तच रडत होती, म्हणजे काय जास्त म्हणजे ताप वगैरे नव्हता, पण ती खूपच रडत होती. आणि तिच्यासोबत थोडी मस्ती केली गेली. नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आज आहे तर स्वयंपाक मेथीची भाजी, भाकरी आणि खिचडी बनवायची होती, मसाला खिचडी, आणि ते पण तुरीचे शेंगदाणे टाकून. आणि मेथीची भाजी आणि भाकरी झाली होती. आणि आमच्याकडे आहे तर थोडं लवकर जेवण करता, म्हणून स्वयंपाक पण लवकर करावा लागतो. इकडे मी मसाला वगैरे काढून ठेवला होता आणि तुरीचे शेंगदाणे पण व्यवस्थित क्लीन करून ठेवले होते. आणि पूर्ण मसाला खिचडीसाठी जे मटेरियल लागतं ते पण मी काढून ठेवलं होतं. आणि तांदूळ घेतले, त्याच्यात तुरीची डाळ पण थोडीशी टाकली, कारण मला ते शेंगदाणे टाकायचे होते म्हणून थोडीशी डाळ टाकली आणि खिचडी बनवली. आणि इकडे खिचडीला फोडणी देऊन झालेली आहे. आणि इकडे कुकर जिथं ठेवलेला असतो तिकडे खूप अंधार असतं, म्हणून मी टॉर्च लावून तुम्हाला दाखवते. बघा किती अंधार असतं, म्हणून पटकन आणि सगळं व्यवस्थित टाकून झालेलं होतं, कोथिंबीर वगैरे. आता झाकण लावले पटकन आणि पटकन तीन शिट्ट्या घेऊन घेतल्या, कारण गरम पाणी टाकलं होतं म्हणून लवकर शिट्ट्या होऊन जातील. आणि माझी संध्याकाळची पूजा पण करून झाली होती. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.